आणि महत्त्वाची पुढची घडामोड, Nagpur मधून बेजबाबदार नागपूरकरांवर कारवाई झालेली आहे. कोरोना नियमांचं पालन न केल्यानं कारवाई झालेली आहे. सत्तावीस हजार सातशे पंचाहत्तर नागरिकांवर ही कारवाई करण्यात आली आहे. नागपूरकरांनी नागपूरकरांनी जे नियमांचं उल्लंघन केलं त्यामुळे त्यांच्याकडून पावणे दोन कोटीचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. Nagpur महापालिकेच्या पथकाची ही कारवाई आहे. अधिक या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी सुनील ढगे यांच्याकडून. सुनील, हा जो दंड वसूल करण्यात आलेला आहे नेमक्या कोणत्या दिवसांमधला, म्हणजे कधीच्या काळातली ही कारवाई आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर जेव्हापासून कोरोनाची सुरुवात झाली आणि तेव्हापासून वेगवेगळे नियम घालून देण्यात आलेले आहे. मास्क घालणे, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करणे, अशा प्रकारचे जे सरकारने घालून दिलेले वेगवेगळे नियम आहेत त्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सत्तावीस हजार पेक्षा जास्त नागपूरकरांवर ही कारवाई महानगरपालिकेच्या उपद्रव शोध पथकाने केलेली आहे आणि यांच्याकडून पावणे दोन कोटी रुपयाचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे पाच जून ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये ह्या एवढ्या सत्तावीस हजार नागरिकांवर ही कारवाई झालेली आहे आणि पावणे दोन कोटीचा दंड वसूल, म्हणजे कुठेतरी हे दिसून येते की नागपूरकर कोरोनाच्या बाबतीमध्ये ते किती बेजबाबदारपणे वागत आहे आणि कशा प्रकारे ते नियमांचं उल्लंघन करत आहे.
निश्चितच कोरोना नियमांचं पालन न केल्यानं सत्तावीस हजार सातशे पंचाहत्तर नागपूरकरांवर कारवाई करण्यात आली. धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.